आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. तलोजा परिसरात वाढत्या प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी आज महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि महाराष्ट्र राज्य शासन यांच्या माध्यमातून कारवाई सुरू करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेसच्या माध्यमातून या विषयाचा पाठपुरावा करण्यात आला होता. या पाठपुराव्याची दखल घेऊन आज तलोजा परिसरामध्ये विविध गाड्या थांबवून परिसरातील प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी तपासणी सुरू आहे. या तपासणी दरम्यान कुठल्या परिसरातून आणि कोणत्या कंपनीच्या माध्यमातून प्रदूषण होते हे समजणार आहे. संबंधित कंपनीवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि परिसर प्रदूषणमुक्त केला जाईल, असे प्रशासन अधिकाऱ्यांनी सांगितले. काँग्रेसच्या माध्यमातून प्रदूषणावर नियंत्रण झाले नाही तर लवकरच मोठा आक्रोश मोर्चा काढण्यात येईल, असेही सांगण्यात आले. या प्रदूषणामुळे परिसरातील नागरिकांचे जीव धोक्यात आले असून प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना करून नागरिकांना मनमोकळी हवा द्यावी आणि त्यांचे आरोग्य निरोगी ठेवावे, अशी मागणी करण्यात आली आहे. या उपक्रमामुळे काँग्रेस आणि काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे परिसरातून कौतुक केले जात आहे.
गेली 4 ते 5 वर्षापासून काँग्रेसतर्फे ही प्रदूषणाच्या विषयी लढाई सतत सुरू आहे. ही लढाई थेट न्यायाधीश समोर सुद्धा गेली लोकायुक्तमध्ये. आमचे समाजसेवक राजीवभाई सिन्हा आणि तळोजा काँग्रेसतर्फे सतत इथे कार्य सुरू आहे. तुम्ही बघू शकता, आज इथे मॉनिटरिंग व्हॅन इथे आम्ही आणली. नागरिकांच्या काल आम्हाला सतत फोन आले की रात्रीच्या वेळी प्रदूषण वाढलं आहे, काहीतरी करा. हरेशदादांनी आम्ही काल फोन केला, म्हटले का अशी घटना घडली नाही पाहिजे. अगर असेच प्रदूषण वाढत गेले तर तळोजा काँग्रेसतर्फे नक्की मोर्चा निघेल आणि भव्य मोर्चा इथून काढला गेला जाणार. इथून कुठल्या प्रकारची कारवाई होत नाही आहे. अधिकारी येतात, फक्त एखादा रिपोर्ट बनवतात आणि अहवाल वरती पाठवतात. यांनी काहीच होत नाही आहे. आता ही व्हॅन येते, व्हॅनमध्ये काहीच निघणार नाही, शेवटी होणार तेच आहे. आम्हाला मोर्चाशिवाय काहीच मार्ग नाही आहे, मोर्चा काढावाच लागेल. आणि नागरिकांचं आरोग्य हे लक्षात घेता आता कॉलनी झपाट्याने वाढत आहे. तिथे सिडको वसाहत बघा वाढली आहे, इथं शहर वाढत गेलं आहे. एवढा मोठा शहर वाढत असताना प्रदूषण नियंत्रण करण्याचं काम कुणाचं आहे? ते महाराष्ट्र प्रदूषण मंडळाचं आहे. पण कुठल्या प्रकारची कारवाई होत नाहीये, फक्त आणि फक्त आश्वासन दिलं जातं, कारवाई काहीच नाहीये.
तर प्रदूषण वाढल्यामुळे नागरिकांना कुठल्या प्रकारचा आजार होतो किंवा त्रास कुठल्या प्रकारचा होतो?
विशेषतः महिलांना डोकेदुखी, श्वसनाचा त्रास, जे वरिष्ठ आहेत त्यांना हृदयाचे झटके येतात रात्रीचे. आम्हाला फोन येत आहेत की एखादा विचित्र प्रकारचा स्मेल इथं येतोय रात्री 2:30 वाजता, 3 वाजता, पहाटेच्या वेळी. आता लोकांनी तर 40-40, 50-50 लाखाचे घरं घेतलेत मोठे मोठे टावरमध्ये. असं असून सुद्धा हा मंडळ निष्फळ आहे, नाकाम आहे की नियंत्रण करण्यासाठी ह्यांच्याकडे कुठलीच योजना नाही आहे. मंडळाला फोन करा, ते म्हणतात कॉलनी वाढली आहे, सिडकोकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, काहीच प्लॅनिंग नाही आहे. परंतु मंडळ करते काय? मंडळ करते काहीच नाही आहे. त्यांची योजना आणि त्यांच्या आश्वासनांना आम्ही कंटाळलो आहोत. आज इथे माजी नगरसेवक हरेशदादा केणी इथे उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला सांगितले, अगर असाच घटना इथे घडत गेल्या, प्रदूषण वाढत गेलं तर नक्की भव्य आणि दिव्य मोर्चा काढण्यात येईल.
की ज्या कीर्तिवान जे प्रदूषण हवामान मोजणी यंत्र आज या ठिकाणी तलोजा फेज 1मध्ये आलेला आहे. आमचे काँग्रेसच्या वतीने मला वाटतं 4 ते 5 वर्षापासून त्यांचा प्रयत्न आहे की हा प्रदूषण कमी झाला पाहिजे आणि ह्या ठिकाणी ही व्हॅन आली पाहिजे, कारण त्यामुळे इथला हवेचा जो गुणवत्ता आहे तो गुणवत्ता कमी जास्त प्रमाण त्याच्यामुळे समजणार आहे. आणि त्याच्यासाठी आमचे अंकुशजी गायकवाड असू दे, राजू सिन्हाजी असू दे, आमचे शहर अध्यक्ष विजय केनी, सरचिटणीस बबन केनी, गुलामभाई, आमचे समाजसेवक कैलास घरत आणि आमच्या महिला भगिनी आणि सतत त्यांचा पाठपुरावा ह्यामार्फत चालू होता. आणि नक्कीच आज आपण बघतो, आज नवी मुंबई किंवा मुंबई आज जगातला सर्वात प्रदूषण शहर हा गणला जात आहे आणि ह्या प्रदूषणच्या मुळे आज नक्कीच वेगवेगळे आजार, मोठमोठे, मग कॅन्सर असो, हृदय अटॅकचे प्रमाण बघलं तर आज आम्ही रोजचेच बघतो, रोज एक ना एक पेशंट दगावला जात आहे. का? कारण या प्रदूषणामुळे हे वेगवेगळे त्रास आमच्या जनतेला होत आहे आणि यांचा कुठंतरी त्याच्यावर ठोस पावले उचलली पाहिजेत. आमचे मित्र अरविंदजी म्हात्रे NGT मध्ये केस लढत आहेत. ह्या MIDCला मला वाटतं 10 ते 20 कोटीचा कोर्टाने दंडही ठोठवला आहे, पण तरी सुद्धा हा प्रदूषणाचा प्रमाण कमी होत नाही. आज जगभरात बघतो तर एक त्या ठिकाणचे कायदे आणि आपले कायदे बराच फरक पडतो, कारण ह्या लोकांना कायद्याचा धाकच राहिलेला नाही. कारण या ठिकाणी आम्ही आंदोलन करतो, आम्ही पत्रव्यवहार देतो, ह्या पत्रव्यवहाराचा अधिकारी काय फायदा घेतात काय समजत नाही. आम्ही आंदोलन करणार, आम्ही पत्रव्यवहार करणार, पण त्याचा उलटा परिणाम करतात का काय अधिकारी स्वतःच्या खिसे भरतात का प्रदूषण कमी करतात? अशा प्रकारे हा प्रदूषण कुठंतरी कमी व्हावा यासाठी आमच्या सर्वांचे प्रयत्न आहेत. जर नाही झाला, कारण आज इथं प्रदूषण गुणवत्ता निरीक्षण गुणवत्ता यंत्र आज इथं आलेलं आहे, त्याचा मोजमाप होईल. मोजमाप तर आपल्याला माहीत आहे, कारण नवी मुंबई असो मुंबई हा जगातला प्रदूषित शहर ठरलेला आहे आणि याच्यावर हे जर मोजमाप त्यांना प्रूफ पाहिजे तर प्रूफ सिद्ध झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी जे जे प्रदूषण करतात त्या प्रदूषण कंपन्या असो किंवा इतर ठिकाणचं वेगवेगळ्या ठिकाणचं प्रदूषण होतं त्या ठिकाणी ठोस कारवाई करावी. नाही केली तर या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो का आम्ही मोठा मोर्चा या महाराष्ट्र प्रदूषण मंडळावर काँग्रेसच्या वतीने नेणार आहोत.
तर मोर्चा काढेल किंवा आंदोलन करू असा इशारा दिल्यानंतर MIDCच्या माध्यमातून प्रदूषणावर नियंत्रण केलं जातं, पण तो काही कालांतराने तेच स्थिती होते. आपल्या माध्यमातून कशा पुढे ठोस पाऊल उचलला?
नक्कीच तुम्हाला सांगितलं का या ठिकाणी आम्ही आज नुसता मोर्चा नेऊन काही जमणार नाही, कारण तुम्हाला पहिला पण सांगितलं, आमचे मोर्चे जातात, पत्र घेतात, त्याचा वेगळा फायदा या अधिकारी घेतात. मग यांच्या त्या ठिकाणी यांना खुर्चीत बसून देणार नाही, त्या त्यांच्या प्रदूषण महामंडळाला टाला ठोकण्याचं काम करू, कारण जो जो करता येईल, कारण कुठेतरी हा प्रदूषण थांबला पाहिजे ही आमची इच्छा आहे. कारण ह्या प्रदूषणामुळे प्रत्येकाला त्रास आहे, त्या अधिकाऱ्याला पण त्रास आहे, इथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकालाही त्रास आहे. ते प्रत्येकाने समजलं पाहिजे का हा प्रदूषण कमी केला पाहिजे, कारण याच्यामुळे येणाऱ्या पिढीला त्रास आहे. त्या दृष्टीने आपण विचार नाही केला तर नक्कीच भविष्यात ह्या ठिकाणी ह्या येणाऱ्या पिढीला त्रास होणार आहे आणि त्यासाठी प्रदूषण महामंडळाने ठोस पावले उचलावी, एवढंच आपल्या माध्यमातून विनंती करतो.
मैं हयात फातिमा, कांग्रेस शहर अध्यक्ष तलोजा की। आज यहाँ पर एक पॉल्यूशन बोर्ड की तरफ से नियंत्रण करने के लिए जो वैन I है वो काफ़ी टाइम पहले ही आ जाना चाहिए था, लेकिन कांग्रेस के नेता लोग की मुशक्क़त के बाद ये गाड़ी आई है और काफ़ी टाइम आ चुकी है। इसका मेन मुद्दा ये है कि अभी ज़्यादातर दवाखाने में आप जब भीड़ देखेंगे तो वो लेडीज़ और बुज़ुर्ग की होती है, क्योंकि रात को 9 के बाद यहाँ पर ऐसी कंपनियां हैं MIDC में जो गंदगी जलाते हैं, हॉस्पिटल की गंदगी जमा करते हैं और रात को वो चुपके से उसको छोड़ देते हैं। वो एक केमिकल, ख़तरनाक केमिकल है जो गरीब वर्ग के लोगों को छोटी मोटी बीमारी के साथ बड़ी बीमारी का भी रूप धारण कर रहे हैं। और जबकि यहाँ पे इतना बड़ा हॉस्पिटल नहीं है कि वो जाके सरकारी हॉस्पिटल से सुविधा ले सके, तो अगर बड़ी बीमारी होती है उनको तो उनके लिए एक बहुत ही खतरनाक बात होगी। ना उनकी जेब इजाज़त देगी और ना उनकी फैमिली इस तरह से उनके साथ आ पाएगी। इसीलिए ज़्यादा से ज़्यादा कोशिश हम लोग कर रहे हैं कि ये पॉल्यूशन को रोका जाए।
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व त्याचे उद्देश जे आहेत त्या उद्देशामध्ये आपलं मुख्यत्वे तलोजा हा नोड आपल्याला मागील 50 वर्षापासून MIDC संपादित नोड आहे. त्याच्यामध्ये अनेक कंपन्या आहेत, आपले केमिकल झोन आहेत. दुर्दैवाने म्हणा का सदैवाने म्हणा, इथे MWMची स्थापना झाली, मुंबई वेस्ट मॅनेजमेंट आला, रामकी आली, सर्व मुंबईचा कचरा, हॉस्पिटलची डम्पिंग सगळी आपल्याचकडे आली ना. ते येत असताना आजूबाजूला जे शहरीकरण वाढत गेला त्याच्यामध्ये आर झोन असल्यामुळे सिडको संपादित 12.5% भूखंड असो, टेंडर भूखंड असो किंवा आजूबाजूचा आपला सातबाराचा विषय असो, आपलं सगळीकडे आर झोन असल्यामुळे अनेक रेसिडेंशियल कॉम्प्लेक्स इथे झाले, आपले लोक इकडे येतात. आपल्याला परंतु आपल्याला थंडीमध्ये आपलं टेम्परेचर कमती झाल्यामुळे जे आकाशामध्ये जे प्रदूषण जे वाढतो तो खालती येतोय आणि आपल्याला रहिवाशाला आपला फार त्रास होतो. हा त्रास नेहमी आपलं सप्टेंबर ते फेब्रुवारी महिन्याच्या पिरियडमध्ये जास्त असतो. पण हे सगळं होत असताना आपल्याला मंडळाकडे कुठली योजना नाही, आपलं ते कंट्रोल कसा करायचा. आज आम्ही तक्रार केल्याच्या नंतर गाडी येतो, आपलं तिथीचं काम करतो, रिपोर्टिंग देतो, पण रिपोर्टिंगच्या अंमलबजावणीसाठी काय आज प्रश्न छोटा आहे, उद्या आणखी मोठा होणार आहे. आपण पनवेल मुंबई, आपलं पनवेल म्युन्सिपल कॉर्पोरेशननी आपलं साल आणि गोडचे अनेक जागा संपादित करण्याचा कट रचला आहे आणि तिथे अख्ख्या पनवेलचा कचरा सुद्धा तिथेच येईल. मग शेवटी आम्हाला तळोजा म्हणायचा की कचरा कुंडी घर म्हणायचा, आपण हा तो मोठा प्रश्न निर्माण झाले, लोकांचं आरोग्य धोक्यात आहे. तरी आपल्याला महाराष्ट्र प्रदूषण मंडळ असो किंवा आपलं प्रदूषण मंत्रालय असो किंवा मुख्यमंत्री असो, आपल्याला त्यांतून कुठल्या पक्षाचा किंवा याचे हेवी दवे दाके आपला दावे न करता आपलं त्यांतून योग्य ते निर्णय घ्यावा. आणि यानं कंट्रोलिंगसाठी काय, आज आपल्या जगामध्ये आपलं जपान बघा, जर्मनी बघा, इथे ऑटोमेशन प्लान आलेले आहेत. अशा प्रकारचे प्लॅन आणून ते आपल्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करणार, नाहीतर आपलं भोपाल तिथे झाले, आणखी भोपाल आपल्याला होण्याचा संभव नाकारता येत नाही. तरी माझी विनंती आहे आपलं प्रदूषण कंट्रोल बोर्डाला की याच्यावर उपाययोजना करावे.
ह्या व्हेकलमध्ये तुम्हाला प्रदूषण किती, या एरियामध्ये प्रदूषण किती आहे हे माहीत पडणार आहे. या एरियामध्ये किती डस्ट आहेत, आपला PM 10 2.5, 2.5 आपल्याला खूप हानिकारक आहे, तो किती आहे ते माहीत पडणार आहे. आणि किती केमिकल आहे ते ते माहीत पडणार आहे. ही प्लांटमधून किती प्रदूषण येते या एरियामध्ये ते माहीत पडणार आहे. हे सगळा डेटा आम्ही कलेक्ट करून कुठून हा गॅस येते ते आम्ही बघणार आहे.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.